बाभुळगाव तालुक्यात सततचा पाऊस व मागील दोन महिन्यांपासून अतिवृष्टी होत आहेत. शेत शिवारात पाणीच पाणी झाल्याने खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शासनाच्या वतीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी बाभुळगाव तालुक्यातील खर्डा येथील शेतकऱ्यांनी बाभुळगाव तहसीलदार यांना निवेदन देऊन मागणी केली आहे. गेल्या दोन महिन्यांपासून पावसाने बाभुळगाव तालुक्यात थैमान घातल्याने अनेक शेतकऱ्यांना सोयाबीनसह इतर पिकांना फटका बसला आहे. गेल्या दोन महिन्यांपासून सततच्या अतिवृष्टी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. सोयाबीनच्या शेंगाही भरणा झाली नाही. परतीच्या पोत्यांची गळण, बोंडची गळण सतत चालू आहे. त्यामुळे शेतातील पीक पूर्णपणे भाजत आहे. नदीकाठील शेत पूर्णपणे खरडून गेले आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास निघून गेला आहे. शेतकऱ्यांनी जगावं कसं असा प्रश्न निवेदनाद्वारे बाभुळगाव तहसीलदार यांना विचारण्यात आला आहे. ओला दुष्काळ जाहीर करून सर्व शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी निवेदन देताना खर्डा येथील शेतकरी सूरज केळतकर, चंद्रशेखर केळतकर, निखिल गुल्हाने व आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेतकरी यांनी आर एन न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
खर्डा येथील सर्व शेतकरी तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. गेल्या अनेक दिवसापासून सततच्या पावसामुळे पिकाचे फार मोठे नुकसान झालेले आहे. शेतामध्ये पाणी साचलं आहे. नदी नाल्याला पूर आल्यामुळे शेतामध्ये पूर्णतः वाहून गेलेला आहे. त्यामुळे पराठी, कापूस, तूर पूर्ण जळून खाक झालेली आहे. शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याचा तोंडचा घास निघून गेलेला आहे. यासाठी बाभुळगाव तालुका हा ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा, यासाठी आम्ही निवेदन देण्या- देण्यासाठी आम्ही बाभुळगाव येथे तहसील मॅडम तहसीलदार मॅडमना निवेदन निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
आम्ही खर्डा येथील सर्व शेतकरी, जे शेतकरी या देशाला अन्न धान्य पुरवठा करते आणि या देशाच्या शेतकरी या देशा देश हा शेतकऱ्याच्या भरोश्यावर उभा आहे. आणि या शेतकऱ्याला आज असे दिवस आले की जो सावकाराच्या दारात जाव की बँकेच्या दारात जाव अशी कुत्र्याची गत आली आहे. कारण की शेतात एकही झाड असं राहिलं नाही की ज्याचं उत्पन्न निघेल. मोठ्या प्रमाणात रोगराई तर आल्याच आल्या, पण पाणी इतकं आहे की त्याचं कोणताही प्रकारचं उत्पन्न निघणार नाही. पण आज जर शेतकऱ्याला मदत जर केली नाही, जो शेतकरी देशाला पोचतो त्याला जर आज सरकारनं पोचलो नाही तर उद्याचा दिवस हा देशासाठी अतिशय अतिशय घाणेरडा येईल. आणि देश जर उभा राहिला नाही तर शेतकरी उभा राहिला नाही तर देश या उभा राहू शकत नाही.